अजित पवार यांच्या विमान अपघातामागे घातपात, अमोल मिटकरी यांचा खळबळजनक दावा. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत अत्यंत खळबळजनक संशय व्यक्त केला आहे. व्ही एस आर कंपनीने डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सर्व पायलटचा पन्नास पन्नास कोटी रुपयांचा विमान ठरला होता. त्यातून पायलटला आमिष दाखवून किंवा हिप्नोटाईझ करून हे कृत्य करण्यास भाग पाडले का, असा सवाल मिटकरी यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी या प्रकरणाची तुलना स राजीव गांधी हत्या प्रकरण आणि अजमल कसाबच्या मानसिक स्थितीशी केली आहे. विमान नादुरुस्त असतानाही ते अठ्ठावीस तारखेला प्रवासासाठी का दिले आणि पायलटने मेडे कॉल का दिलेला नाही, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहे. या गंभीर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मिटकरी यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहेत, असे त्यांनी सांगितले आहे.